तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण 4 वांगे, एक टमाटा घेतले आणि झिंगे, ही मिक्स भाजी बनवणार आहोत. हे बघा, छानसं भाजून झालं आहे. आता मी काढून घेत आहे. छानसं सुकट भाजून घेतलं आहे. आता आपण फोडणी करत आहोत. आता टाकत आहे मी तेल 2 पळ्या, टाकणार आहे कढीपत्ता, आता एक कांदा, याला थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे आपल्याला तोपर्यंत. हे बघा, कांदा थोडंसं लाल झालेलं आहे. आता टाकत आहोत आपण एक टमाटा आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी. आता याला छानसं भाजून घ्यायचं आपल्याला. आता टाकणार आहे मी थोडंसं मीठ टमाटा विरघळण्यासाठी. हे बघा, कांदा टमाटा थोडंसं लाल झालाय. आता टाकून घेणार आहे थोडंसं कोथिंबीर आणि हे वांगे. याला 2 मिनटं परतून घेणार आहोत यामध्ये. आता यात टाकणार आहेत आपण सुकट. स्वच्छ धुवून घेतले मी 2-3 पाण्याने. तेलामध्ये परतून घेणार आहोत 2 मिनटं. आणि याच्यात टाकणार आहोत आता आपण मसाले. हळद, घरचं काळा तिखट, लाल तिखट, थोडंसं हिंग चिमूटभर. त्याला छानसं परतून घेणार आहोत 2 मिनिटं. थोडंसं मीठ, अगोदर थोडंसं टाकलं, आता थोडं, आणि थोडंसं पाणी.
5 मिनिटात आपली भाजी रेडी होईल. हे बघा, छानसं उकळी आली. स्लो गॅसवरती एक 5 मिनिटात आपली भाजी रेडी. हे बघा, आपली भाजी रेडी. आता टाकत आहोत कोथिंबीर थोडीशी. हे बघा, आपली भाजी रेडी झाली. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.